नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आपल्याला टेरेस असेल छोटेसे किंवा बाल्कनी असेल ना, तर आपल्याला भाज्या लावता येतात बघा. पण सर्वांकडेच अशी जागा असते असं नाही भरपूर. तर त्यासाठी तुमच्याकडे जर छोटीशी बाल्कनी असेल ना किंवा थोडीशी ऊन येणारी जागा असेल टेरेसवर, तर तुम्ही अगदी छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये पण भाज्या लावू शकता आणि आपली किचन गार्डनिंगची हौस तुम्ही भागवू शकता. तर त्यासाठी आपल्याला खूप छोट्या कुंड्या लागतात. हे बघा, या समोर दिसत आहेत ना तुम्हाला, ह्या छोट्या छोट्या कुंड्या तुम्ही अगदी कमी जागेमध्ये बसतात बघा. अशा लांबट कुंड्या घ्यायच्या किंवा गोलात ह्या टोकऱ्या असतात ना, हे आपल्याला बाजारात वगैरे सहज मिळतात दुकानामध्ये. काही आपल्याकडं जुनं असतं, काही ट्रॅश, ते पण वापरायचं आपण. हे बघा, आता हे एका ड्रम कापला होता मी, त्याचं झाकण आहे, त्या झाकणामध्ये मी भाज्या वगैरे लावते आणि त्याच्या खालचा जो मोठा भाग आहे ना आहे ना त्यात मी फळांचं झाड लावलेलं आहे. मला वाटतं मोसंबीचं झाड लावलेलं आहे मी त्यात. तर अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे भरपूर आयडिया असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, हेच असं दाखवणार आहे म्हणजे ॲक्च्युली की अगदी छोट्या कुंड्यांमध्ये कमी जागेमध्ये कमीत कमी माती वापरून तुम्ही भाज्या कशा घेऊ शकता. आता खूप तर काय भाज्या घेता येणार नाही तुम्हाला, पण तीन चार प्रकारच्या भाज्या तर अगदी तुम्ही आरामात लावू शकता. जसं की पालक, मेथी, कोत म्हणजे धने, परत मुळा, असं बऱ्याच सोप्या सोप्या भाज्या आहेत ज्या तुम्ही अगदी सहज लावू शकता. आणि अगदी जरी तुम्ही नवीन आहात ना, तुम्हाला वाटत असेल मला तर यातलं काहीच माहिती नाही आहे, तरी पण तुम्ही त्या सहज लावू शकता. तर त्याच्यासाठी फक्त आपल्याला माती चांगली तयार करायची, तर अगदी सुपीक माती पाहिजे. तर बघू आता आपण माती कशी तयार करायची. तर ही आहे कुंडीमधील माती माझी, म्हणजे गार्डन सॉईल म्हणा तुम्ही हिला. तर ही जुन्या कुंड्यांमधलीच माती मी वाळवून वगैरे ठेवत असते. तर त्याम त्याच्यानंतर हे आहे गांडूळ खत. तर जेवढी माती आहे ना तेवढंच तुम्हाला खत घ्यायचं आहे. मग तुम्ही किचन कंपोस्ट घ्या, चांगलं कुजलेलं शेणखत घ्या, कोणतंही घेऊ शकता. मी वर्मी कंपोस्ट वापरलेलं आहे. आणि हा हे आहे कोकोपीट. कोकोपीटमुळं काय होतं, कोकोपीट पाणी धरून ठेवतं, त्याच्यामुळं मातीमध्ये ओलावा टिकून राहतो आणि आपल्या कुंडीचं वजन पण हलकं होतं. त्याच्यानंतर ही टाकते मी निंबोळी पेंड. निंबोळी पेंड तर तुम्ही आणूनच ठेवायची. तुम्ही एक किलोचं पाकीट जरी आणून ठेवलं ना, तुम्हाला भरपूर दिवस जाईल ते. काही थोडं थोडं टाकायचं असतं, दोन चमचे मूठभर असं, जशी माती असेल ना त्याच्यासाठी. आणि मग थोडीशी हळद मी वापरते आहे. तुम्ही फंगीसाईड पावडर पण वापरू शकता, पण आता हे सगळं आपण सेंद्रिय पद्धतीने करतोय, कारण आपल्याला घरी भाजीपाला लावण्याचा उद्देशच तो असतो ना की आपल्याला सेंद्रिय पद्धतीने पिकून आपल्याला ते खायचे. बाजारात तर भरपूर मिळतं तसं सगळं केमिकलचं, पण आपल्याला सेंद्रिय पद्धतीने करायचे, त्यामुळे इथे आपल्याला सगळं सेंद्रिय वापरायचे.
तर अशीच भरपूर पोषण मूल्य असलेली माती तयार करायची. आणि बघा ह्या अशा कुंड्या आहेत, ह्या कुंड्यांना खाली छिद्र आहेत का हे बघून घ्यायचं तुम्ही. आणि मग बी लावताना काही तुम्ही डायरेक्ट लावू शकता किंवा भिजवून पण लावू शकता. तर आता आपली माती तयार आहे कुंड्या, तर मी काय काय बी लावते आज ते तुम्हाला दाखवते. तर हे धने आहेत, हे मी रात्रीच भिजत घातले होते. परत ही मेथी पण मी भिजवून लावती आहे, ही तशी पण लावते पण लाव भिजवलं म्हणजे. आणि हे हरभऱ्याला तर अगदी मोड आलेत बघा, दोन तीन दिवस झाले ते भिजवले होते. आणि हा पालक आहे, असं भिजवून लावलं ना का त्याचं उगवण क्षमता वाढते आणि लवकर येतं. एक दोन दिवस आपले कमी होतात, म्हणजे दहा दिवस लागायचे तर दहा आठच दिवसात ते उगवून येतं. त्याच्यासाठी ते भिजवायचं, दुसरा काही उद्देश नाही. तुम्ही डायरेक्ट तसं पण लावू शकता. त्याच्यानंतर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीतच आहे माझी कुंडी भरण्याची पद्धत. खाली मी असे विटांचे तुकडे, खापराचे तुकडे टाकते आणि त्याच्यावरती भरपूर वाळलेला पालापाचोळा मी टाकते. माझ्या घराच्या मागे पिंपळाचं झाड आहे, ते पानं गोळा करून ठेवते. पुन्हा हे भाज्या वगैरे निवडलेल्या काड्या मी सगळ्या गोळा करून वाळवून ठेवत असते. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला कधी पण ते वापरता येतं. हे फेकायचं नाही काहीच. आपण काय करतो, आपल्याला सगळं फेकून द्यायची घाई असती. मी काही खतांमध्ये काही गोष्टींचा वापर करते आणि काही सुकून असं कुंड्या भरण्यासाठी करते, कारण याचं पण काही दिवसांनी कुजून खतच होणार आहे. शिवाय आपल्या कुंडीचं वजन सध्या कमी होतं खूप, तो एक मोठा फायदा आहे. आपण सहज उचलू शकतो त्या कुंड्या. आता ही छोटी ही तर उचलतो आपण, पण मोठ्या कुंड्यांमध्ये पण ह्याच पद्धतीने भरायचं. अशी आता चांगली दाबून दाबून माती भरून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे आपण मेथी लावू एका ह्याच्यामध्ये कुंडीमध्ये. तर इतकं छान वाटतं ना आपण जेव्हा भाजीपाला लावतो आणि तो त्याला अगदी एक अंकुर जरी आला ना, आपण असं आणि वाट बघत असतो कधी उतरेल कधी उतरेल, आणि जेव्हा दिसतो ना तो एक अंकुर आपल्याला इतका आनंद होतो आणि खूप छान टाईमपास पण होतो ना मग आपला. काही आपल्याला दुसरे विचार येत नाही मनात, असं छान पॉझिटिव्ह असतं सगळं, छान वाटतं. कारण की बघा ना, हे निसर्गाची इतकी कमाल असती, आपण बी टाकतो आणि ते आपल्याला झाडं देतात, असं मस्त उतरतं, छान वाटतं खूप. त्याच्यासाठी ज्यांच्याकडं थोडीशी जरी जागा असेल ना तरी तुम्ही हे नक्की लावत जा, थोडेसे काही ना भाजीपाल्या, काही झाडं, ज्याला जसं शक्य असेल ना तसं त्यांनी करावं. तेवढंच आपण थोडंसं निसर्गाच्या सहवासात राहतो, निसर्गाच्या जवळ जातो, निसर्गामध्ये कसं काय चालू असतं चक्र आपल्याला ते पण समजतं. त्याच्यासाठी आपण हे करायचं आहे. आता एका कुंडीत आपण मेथी लावली, एका कुंडीमध्ये मी हे पालकचं बी लावते. आता पालकचं बी पण खूप जवळ नाही लावायचं. तुम्ही बरेच व्हिडिओ बघत असाल बघा, असं देतात डायरेक्ट असं टाकून देतात खूप जवळजवळ, तसं नाही लावायचं. थोडंसं लांब लांबच पाहिजे पालक. थोडंसं काही उतरतं काही नाही उतरत म्हणून तुम्ही लावू शकता थोडे जास्त.
तुम्ही जर लावताना खूप दाट लावलं आणि ते उतरलं ना सगळं तर मग ते भाजीचे पानं ना खूप छोटे राहतात बघा. आणि तुम्ही जेवढं लांब लावाल ना तर त्याला वाढायला जागा मिळते ना, तर मग असे मोठे मोठे छान पानं मिळतात आपल्याला. त्याच्यासाठी खूप जवळ पण नाही लावायचं आणि खूप लांब पण नाही लावायचं. आणि खूप जर दाट झालं ना तर काही झाडं बिंदास काढून टाकायचे, काही रोपं छोटे असतानाच, म्हणजे मग त्या झाडाला वाढायला जागा मिळते. कारण कुंडीमध्ये पण त्याला पोषण लिमिटेड असतं ना, त्याच्यासाठी तर आपल्याला कुंडीची माती तयार करताना भरपूर त्याच्यामध्ये खतं घालायचे असतात, पोषण मूल्य असलेलं. आता याच्यामध्ये मी लावते कोथिंबीर, धने. आता हे धने उतरायला खूप वेळ लागतो, म्हणजे ह्या सगळ्यांपेक्षा हे सगळं म्हणजे मेथी तर इतकी लवकर उतरते, त्याच्यानंतर पालक पण उगवल, पण धन्याला थोडासा वेळ लागतो, नऊ दहा दिवस तर लागतातच लागतात धन्यांना. फक्त तोपर्यंत आपण काय करायचं आहे, त्याची माती ओली राहील ना एवढी काळजी घ्यायची. खूप पण ओलसर माती असेल तर पाणी टाकायचं नाही, नाही तर बी आपलं सडतं. त्यामुळं थोडं थोडं त्याच्यावर पाणी स्प्रे करत राहायचं. आणि हे सगळं लावल्यानंतर आहे ना झाकायचं आहे आपल्याला, कारण की आता एक तर थंडी पण इतकी वाढलेली, म्हणजे काय होतं त्याला वातावरण मिळतं, उष्णता तयार होते मध्ये आणि आपलं बी रुजून यायला मदत होते. तर असं हे धने आता आपण याच्यातमध्ये लावलेले आहे. आता ह्या छोट्या टोकऱ्या बघा तुम्हाला अगदी वीस रुपयाला बाजारात मिळतील दुकानामध्ये. बऱ्याच ठिकाणी तर अशा हळदी कुंकवात वगैरे कुणी कुणी वाटतं, त्या पण आपल्याकडे पडलेल्या असतात, आपण तर काही एवढ्या वापरत नाही. मग अशा टोक ह्या अशा गोष्टींचा वापर तुम्ही करू शकता. कधी काही जुने डबे असतात आपल्याकडे, असे पसरट डबे असतील ना आठ दहा इंचापर्यंतचे उंचीचे, त्याच्यामध्ये पण खूप छान भाज्या येतात. आता पुढचा मी व्हिडिओ करणारच आहे की तुम्ही घरच्या घरी ग्रो बॅग कशा तयार करू शकता. आता बघा खूप ग्रो बॅग विकत मिळतात, तर त्या विकत घ्यायची पण गरज नाही ॲक्च्युली, तर त्या आता घरच्या घरी पण आपण बनवू शकतो. तर तो पण व्हिडिओ मी करणारच आहे, तो पण येईलच लवकरच आपल्या चॅनलवर. तर तुम्ही माझ्या म्हणजे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि मला सांगत जा कमेंटमध्ये की तुम्हाला कसे वाटले माझे व्हिडिओ किंवा काय सुधारणा पाहिजे अजून. कारण माझा पण चॅनल म्हणजे मला बागकामाचा अनुभव आहे, पण चॅनल मी नवीनच केलेलं आहे, फार काही जुनं नाही माझं चॅनल, अजून वर्ष पण नाही झालं. तर तुम्ही मला अशा सूचना सांगितल्या तर बरं होईल. आता पाणी घालून झालं आणि तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, याच्यामुळं आपलं बी लवकर रुजून यायला मदत होईल. तर आता जवळजवळ हे भाज्या लावून आपले आठ दिवस झालेले, सात ते आठ दिवस. तर बघू आता आपण हे कसे आता उतरलेत ते. तर हे बघा मेथी अगदी छान उतरली आहे. या टोकऱ्यांमध्ये धने आहेत, तर धन्याला अजून दोन तीन दिवसात धने आता झालेले, अगदी छोटे छोटे उतरले, थोडंसं सुरुवात झालेली, त्याचे कोंब निघाले आहेत, पण दोन तीन दिवसांनी ते दिसून येईल बघ. आणि त्याच्यानंतर त्या छोट्या कुंड्यांमध्ये आपण पालक आणि हे लावलं होतं ते पण बघू.
तर ते पण उतरलेलं आहे बरं का. आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा, इथे पालक आणि ही मेथी होती, ही चांगली उतरलेली आहे. हरभरा पण थोडासा दिसायला लागलेला आहे. तर तुमच्याकडे जर जागा असेल तर तुम्ही पण नक्की प्रयत्न करा लावायचा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही मा तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील.